श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे जया एकादशी. या एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सकाळीच एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. मग हा दिवा कशा पद्धतीने लावायचा, तसेच कोणत्या सेवा करायच्या आणि आपण उद्या हा जो उपाय आहे तो कोणत्या वेळेत, म्हणजे सकाळीच करायचा आहे, पण दुपारी अगदी 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. जरी नाही शक्य झालं तुम्हाला सकाळी हा उपाय करणं, तुम्ही संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, हिंदू धर्मात जया एकादशीला खूप महत्त्व आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी भगवान नारायण आणि माता लक्ष्मीच्या पूजेसाठी खूप महत्त्वाची आहे. मग यावर्षी म्हणजेच 2026मध्ये जया एकादशी गुरुवारी 29 जानेवारी रोजी आलेली आहे. या व्रताचं म्हणजे जर आपण हे व्रत केलं तर आपल्याला पुण्य प्राप्त होतं. मग आता पंचांगानुसार एकादशी तिथी 28 जानेवारी या दिवशीच म्हणजे सुरुवात होत आहे, पण उदय तिथीनुसार आपण ही जी एकादशी तिथी आहे ती आपल्याला गुरुवारीच एकादशी तिथी जी आहे तर ती सुरुवात करायची आहे. आता 28 जानेवारी रोजी संध्याकाळी 4 वाजून 35 मिनिटांनी सुरू होईल आणि 29 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजून 36 मिनिटांनी ही जी एकादशीची तिथी आहे तर ती समाप्त होत आहे. मग उदय तिथीनुसार आपण 29 जानेवारीलाच हे जे व्रत आहे एकादशीचं ते आपण करणार आहोत. जे एकादशीचं व्रत केल्यानं बघा सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच हा जो व्रत आहे या व्रताच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची आपल्याला होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची असते. तसेच तुम्हाला जर शक्य झालं तर यथाशक्ती या दिवशी दानसुद्धा करावं. या दिवशी दान केल्यानं अक्षय फल प्राप्त होते. या दिवशी आपल्याला बघा घरामध्ये तामसिक अन्नपदार्थ अजिबात बनवायचे नाहीत. कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा, मांसाहार शक्यतो टाळायचा. आणि एकादशी आता 12ही महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. मग एकादशीच्या दिवशी तांदळ म्हणजे भात आणि तांदळापासून बनवलेले पदार्थ पूर्णपणे वज्र ठेवायचे असतात. या दिवशी तांदळापासून बनवलेले पदार्थ आणि भातसुद्धा एकादशीच्या दिवशी शास्त्रानुसार खात नाही.
मग या दिवशी बघा आपल्याला अगदी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली देवघरातील देवांची पूजा सुद्धा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. आता दिवा लावण्यासाठी तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल, मातीची पंती घेतली तर उत्तम, कारण की माता लक्ष्मीला पंचधातूपासून बनवलेली ही मातीची पंती खूप प्रिय आहे. मग तुमच्याकडे जर असेल गाईचं शुद्ध तूप, तूप घ्या, नसेल तर अगदी समजा म्हशीचं जरी तूप घेतलं किंवा तेल जरी घेतलं तरी सुद्धा चालेल. पण तुपाचं पावित्र्य राखण्यासाठी समजा आपण तूपच घातलंय असं आपल्या एक मनाला समज येण्यासाठी थोडंसं त्या दिव्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे. नंतर आता हा जो दिवा आहे या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलांच्या लवंगा, 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि एक हिरवी वेलची म्हणजे वेलदोडा सुद्धा टाकायचा आहे. यानंतर आता आपण हा दिवा म्हणजे ही मातीच्या पंतीमध्ये तूप, वात हे साहित्य सगळं टाकून घेतलं आहे. नंतर एक डिश घ्यायची, त्या डिशमध्ये हळदीनं स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू फूल अक्षदा आणि त्या स्वास्तिकवरती आपल्याला मूठभर हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे. आणि हरभऱ्याची डाळ त्या डिशमध्ये ठेवल्यानंतर हा जो दिवा आहे तो दिवा ठेवायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा नसेल तरी सुद्धा हा दिवा आपल्याला देवघरातच लावायचा आहे, कारण की प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर आहेच की. मग हा दिवा तिथे लावल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे 108 वेळा पठण करायचे आहे, तसेच विष्णू सहस्त्रनाम पठण करायचे आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला श्री सूक्त सुद्धा पाठ घ्यायचा आहे अगदी फलश्रुती सहित, कारण की माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. आणि आपल्याला यानंतर या पूर्ण सेवा करून झाल्यानंतर हा जो दिवा आहे आपण हरभऱ्याच्या डाळीवरती ठेवलेला, हा दिवा तिथून उचलायचा आणि आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला ठेवायचा, कारण की जया एकादशीच्या दिवशी जर आपण घरामध्ये ईशान्य दिशेला हा दिवा लावला तर बघा आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, अडलेले कामं मार्गी लागतात. तसेच आपल्या घरातील आजारपण असेल, विनाकारण समजा आर्थिक अडचणी येत असतील, यासारख्या समस्या दूर होतात. ईशान्य दिशा ही देवी देवतांची दिशा आहे. मग आता हा दिवा जर तुम्ही सकाळी लावला तर अगदी तुम्हाला शक्य झालं, समजा या पंतीमध्ये तुमच्याकडे मोठा दिवा असेल, संध्याकाळपर्यंत चालू राहील इतपत आपण त्यामध्ये तेल तूप घालू शकत असेल तर ठीक आहे, किंवा मग अगदी आपण नंतर जरी त्यामध्ये तेल घातलं तूप घालत राहिलं तरी चालेल. दिवा विजला, मनात कसलीही शंका कुशंका आणू नका. सकाळी लावला अगदी 10-11 पर्यंत राहिला हरकत नाही. त्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला सुद्धा आपण सकाळी जिथे ईशान्य दिशेला दिवा ठेवला तिथेच आपण तो दिवा परत प्रज्वलित करू शकतो, काही हरकत नाही. आणि परत तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी सुद्धा श्रीसुक्तचा पाठ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे बघा उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. तसेच उद्या तुळशीपाशी सुद्धा आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. मग आता ह्या दिव्यामध्ये आपण एक हिरवी वेलची आणि 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकल्या होत्या. कापूर तर विरघळून जातो. मग या जी 2 लवंगा आहेत त्या अगदी तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये दाबून दिल्या किंवा मग दुसऱ्या कुंडीमध्ये जरी मातीमध्ये ह्या दाबल्या तरी सुद्धा चालतात. हिरवी वेलची सुद्धा तुम्ही दाबून दिली तरी सुद्धा चालेल. मग मातीची पंती असेल, दुसरा दिवा घेतला असेल तो स्वच्छ धुवून पुसून तुम्ही परत वापरू शकतात. आणि ती जी हरभऱ्याची डाळ आहे ते तुम्ही गाईला खाऊ घाला किंवा मग पक्ष्यांना जरी खाण्यासाठी टाकली तरी सुद्धा चालते. तर अशा प्रकारे उद्याच्या दिवशी आपल्याला हे महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.